आणि कामगाराबद्दल जर बोलायला गेलं तर काही गोष्टी मी वाचल्या. मी आतापर्यंत शेतकऱ्याचा लढा लढलो, अपंग बांधवाचा लढा लढलोय, अनाथांचे प्रश्न आम्ही मार्गी लावले. अनाथांचा या देशामध्ये अनाथाचं आरक्षण, एका इकडे सगळ्या जातीपातीचा आरक्षणाचा प्रश्न चालू असताना, सगळ्यांच्या डोक्यावर जातीचे झेंडे असताना Bacchu Kaduनं मात्र या देशामध्ये पहिल्यांदा अनाथांना 1% आरक्षण देण्याचं काम आम्ही आमदार म्हणून केलेलं आहे. काय भोंगा तिकडे बंद करायचा, चालू ठेवायचा करा, पण कामगाराचा भोंगा बंद होणार नाही, शेतकऱ्यांचा भोंगा बंद होणार नाही, असं भान आम्हाला ठेवावं लागतं.